जय आदिवासी, जय जोहार. आज आम्ही आदिवासी सामाजिक संघटना मिळून भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटरच्या वतीने माननीय प्रांत साहेब यांना निवेदन दिले. हा निवेदन असं आहे की जो कोळदा ते खेडदिगर रस्त्याला जो प्रकाश येथे पूल बांधण्यात आले, त्याला आदिवासी क्रांतीवीर ख्वाजा नाईक किंवा तंट्या भील हे नाव देण्यात यावे, कारण हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. पूर्ण 70% आदिवासी आहे, म्हणून आम्ही ही मागणी केली शासनाला. तर शासनाने आमच्या आदिवासी सामाजिक आदिवासी जिल्हा असून याच्यावर विचार करून आदिवासी क्रांतीवीरच्या नाव देण्यात यावे, हीच आमची मागणी आहे. कारण याला आज नंदुरबार जिल्हा चळवळीपासून निघालेला जिल्हा आहे, तर याला क्रांतीवीर तंट्या भील ख्वाजा नाईक यांचे नाव देण्यात यावे, हीच आमची मागणी. शासनाला लवकरात लवकर हे नाव देण्यात यावे. जोहार, जय आदिवासी.